नमस्कार मित्रांनो, मी माया तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला बासा मच्छीचं कालवण कसं करायचं हे दाखवणार आहे. सो रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओज पोस्ट करेल तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर येईल. तर चला वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी जवळजवळ 1 किलो बासा मच्छी जी आहे ती आणली होती. आता बासा मच्छीला मराठीत काय म्हणतात मला माहिती नाही, तुम्ही मला कमेंट करून सांगा. पण इकडे बंगालमध्ये, कलकत्त्यामध्ये या मच्छीला बासा म्हणतात आणि इंग्लिशमध्ये पंगस म्हणतात. सो मराठीत या मच्छीचं नाव काय आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर इकडे कसं आहे, जेवढी मच्छी असेल तेवढी तुम्हाला घ्यावीच लागते, ती तुम्ही अर्धी नाही घेऊ शकत, तुम्हाला ती पूर्णच घ्यावी लागते. सो ही मच्छी जवळजवळ 1 किलोच्या वरती आहे. मच्छीला छानपैकी धुतलं आहे, स्वच्छ 2-3 पाण्याने धुतलेलं आहे आणि त्यानंतर याला आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर सगळ्यात अगोदर यामध्ये मी टाकत आहे मीठ, त्यानंतर हळद, या ठिकाणी मी थोडासा मालवणी मसाला देखील टाकलेला आहे आणि एक पूर्ण लिंबू टाकायचा आहे, कारण की मच्छी जास्त आहे. सो एका पूर्ण लिंबाचा रस मी यामध्ये टाकत आहे. त्यानंतर व्यवस्थित आपल्याला मच्छीच्या पीसेसना मॅरिनेट करायचं आहे. प्रत्येक पीसला हळद, लिंबू, मीठ आणि तिखट लागलं गेलं पाहिजे, त्या हिशोबाने आपल्याला प्रत्येक मच्छीलाही लावून घ्यायचं आहे. आणि या मच्छीचं वैशिष्ट्य असं आहे, मोठी मच्छी असते आणि या मच्छीमध्ये ना बारीक बारीक काटे नाही आहेत. या मच्छीमध्ये एक मधला काटा आणि थोडे काटे असतात पण ते मोठे असतात. सो हे बघा, एकदम फ्रेश ताजी मच्छी आहे आणि याचे पीसेस पण व्यवस्थित कट केलेले आहेत. तो प्रत्येक मच्छीच्या पीसेसला आपण हे सगळं लावून घेऊया आणि मच्छी बाजूला मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण बनवून घेऊया याचा मसाला. तर 1 किलोच्या वरती मच्छी आहे, त्यामुळे मी 3 मीडियम साईज आकाराचे कांदे घेतलेले आहे. तर कांद्यांना अशा प्रकारे चॉप करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घेतलेलं आहे, खूप सारा कोथिंबीर टाका याच्यामध्ये. त्यानंतर 2 मोठे चमचे धणे घेतलेले आहेत, 1 चमचा जिरा घेतलेला आहे, 12 ते 15 काळी मिरी घेतलेले आहेत. त्यानंतर पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे हे. एक मोठा चमचा राई घेतलेली आहे. राई, कच्चे धणे याचा जो स्वाद आहे मच्छीच्या कालवणामध्ये खूप उत्तमरित्या उतरतो, तो हे स्किप करू नका. राई तुम्ही मोठी यूज करा, लहान राई यूज नका करू, कारण की लहान राईमध्ये ना कडवटपणा असतो. मोठ्या राईमध्ये कडवटपणा एवढा नसतो, त्यामुळे मोठी राई नक्की यूज करा. पण जेव्हाही तुम्ही माशाचं कालवण बनवता त्यामध्ये तुम्ही राईचा उपयोग करा, टेस्ट अप्रतिम लागते. आणि या ठिकाणी मी कोणत्याही प्रकारे काहीच भाजून घेतलं नव्हतं, सगळं आपल्याला कच्च्या जो मसाला आहे तो मी कच्चा असाच वाटून घेतलेला आहे. तर आपल्याला मच्छीचे जे पीसेस आहेत ते शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी मस्टर्ड ऑइल टाकलेलं आहे. मी राईचं तेल यूज करते, आपलं रिफाईंड ऑइल नाही यूज करत. राईच्या तेलामध्ये कोणतीही भाजी छान होते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, नक्की ट्राय करून बघा. सुरुवातीला मला देखील असं झालं होतं की राईचं तेल कसं यूज करायचं, पण मला सवय झाली आणि राईचं तेल उत्तम असतं. सो या ठिकाणी जे आपण फिशेस मॅरिनेट करून ठेवलेले होते ते आपण एक एक टाकायचे आहेत आणि छानपैकी दोन्ही बाजूंनी याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी नक्की बनवून बघा. जे गोड्या पाण्यातले मासे असतात ना, मोठे मोठे मासे असतात, ती भाजी अशा प्रकारे करून बघा, एक नंबर होते भाजी. तर या ठिकाणी फिशेस जे टाकताना थोडी काळजी घ्या, कारण की तेल उडू शकतं. तर या ठिकाणी दोन्ही बाजूंनी आपल्याला हे जे माशाचे पीसेस आहेत ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही बघितलं असेल, जेव्हा मी तेल टाकलं त्यानंतर मी थोडंसं यामध्ये मीठ टाकलं होतं. मासे जे आहेत चिकटत नाहीत पॅनला. एका साईडने 2-3 मिनिटांपर्यंत मीडियम फ्लेमवरती मासे जे आहेत किंवा तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याला दुसऱ्या साईडने देखील तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी दोन्ही साईडनी मासे जे आहेत छानपैकी फ्राय झालेले आहेत. तुम्ही हे फ्राय झालेले मासे ना लहान मुलांना असेच खायला देऊ शकता, खूप टेस्टी लागतात. कारण की जे आपण मॅरिनेशन करून ठेवलेलं असतं ना, त्यामुळे त्या मॅरिनेशनची चव पूर्ण या माशांमध्ये उतरलेली असते, खूप टेस्टी लागतात. तर चला आपण हे काढून घेऊया आणि अशाच प्रकारे जे उरलेले मासे आहेत ते देखील मी फ्राय करून घेणार आहे. अशा प्रकारे माशाचं कालवण मी कलकत्त्याला आल्यानंतरच बनवायला सुरुवात केली. मुंबईला होते त्यावेळेस मी घरी अजिबात फिश बनवत नव्हते आणि मी फिश खात देखील नव्हते, पण कलकत्त्याला आल्यानंतर मी मच्छी खायला पण लागले आणि बनवायला पण लागले. चला तर मग सगळे मच्छीचे पीसेस जे आहेत ते मी फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण कालवण बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी पुन्हा एकदा कुकर ठेवलेला आहे, कारण की कुकरमध्ये जेवण बनवायला किंवा एक अशा प्रकारे कालवण बनवायला ना खूप इझी पडतं मला. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तेल टाकायचं आहे. तर या ठिकाणी पुन्हा मी राईच्या तेलाचा उपयोग केलेला आहे आणि ज्या पॅनमध्ये आपण मासे फ्राय केले होते त्यात थोडंसं तेल उरलं होतं ते देखील टाकलेलं आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा जो आहे मी फाईनली चॉप करून घेतला होता, तो सगळ्यात पहिल्यांदा टाकायचा आहे. तेल गरम झाल्यानंतर कांदा जो आहे छानपैकी गोल्डन ब्राऊन झाला, त्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे तो मसाला टाकायचा आहे आणि मसाला मीडियम फ्लेमवरती छानपैकी एक 7 ते 8 मिनटं परतवून परतवून घ्यायचा आहे, कारण की आपण सगळा कच्चा मसाला वाटला होता. मसाला कच्चा असल्याकारणाने आपल्याला एक 7 ते 8 मिनटं मसाल्याला छानपैकी तेलामध्ये परतवून परतवून घ्यायचा आहे, जोपर्यंत त्याचा जो कच्चा स्मेल आहे तो जात नाही आणि मसाला जोपर्यंत त्याचा कलर चेंज करत नाही आणि तेल सोडायला सुरुवात करत नाही तोपर्यंत हा मसाला आपण परतवून परतवून घ्यायचा आहे. हे लक्षात ठेवा, मसाल्याने कलर चेंज केला पाहिजे आणि मसाल्यामधून तेल सुटायला सुरुवात झाली पाहिजे, म्हणजे आपला मसाला जो आहे छानपैकी भाजला गेलेला आहे.
तर एक 7 ते 8 मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याचा कलर पण चेंज झालेला आहे आणि बाजूने तेल सुटायला देखील सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी आपण आता टाकणार आहोत काही सुके मसाले. तर या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा मी 2 चम्मच टाकलेले आहेत मालवणी मसाला, 1.5 चम्मच टाकलेला आहे गरम मसाला आणि 1.5 चम्मच टाकलेला आहे चिकन मसाला. आता चिकन मसाला तुम्ही टाका किंवा नका टाकू हे ऑप्शनल आहे, पण चिकन मसाल्याने देखील फिशचं कालवण जे आहे खूप टेस्टी होतं, मी नेहमीच टाकते. आणि हळद टाकायची आहे थोडीशी. तर पुन्हा हे मसाले टाकल्यानंतर आपल्याला एक 5 ते 6 मिनटं हे मसाले तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचे आहेत, जोपर्यंत तेल नाही सुटत तोपर्यंत. तर मीडियम फ्लेमवरती हे मसाले एक 5 ते 6 मिनटं छानपैकी परतवून परतवून घ्या. तुम्ही मसाला जेवढा छानपैकी परतवाल तेवढी भाजीची चव जी आहे उत्तमरित्या येते. हा मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. मसाला छानपैकी भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण टाकूया गरम पाणी. जेव्हा तुम्ही कोणतीही रस्सेवाली भाजी बनवता त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये गरम पाणी टाका. त्यामुळे काय होतं, एकतर कुकिंग प्रोसेस जी आहे चालू राहते आणि तर्री छान येते भाजीला आणि चव देखील छान येते. तर या ठिकाणी गरम पाण्याचा उपयोग करायचा आहे. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटून घेतलेला आहे ते मिक्सरच्या भांड्यामधला मसाला जो राहिला होता ते देखील मी टाकलेला आहे. 2 ते 3 कोकमाचे तुकडे टाकलेले आहेत. आता कोकम देखील इथे मिळत नाही माझ्या इथे, तर मुंबईवरून येतानाच मी गेल्या वर्षी आणलं होतं, ते अजून देखील चालत आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि एक छानपैकी उकळी येऊ देऊया. उकळी आल्यानंतर यामध्ये जे आपण मच्छीचे पीस जे आहेत फ्राय केले होते ते फ्राय केलेले पीस यामध्ये सोडायचे आहेत, पण अलगद सोडायचे आहेत, नाहीतर ते तुटू शकतात. तर बघा छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण एक एक पीस घेऊन यामध्ये या रश्श्यामध्ये सोडूया. तर यापूर्वी देखील मी चॅनलवरती खूप साऱ्या मच्छीच्या कालवणाच्या रेसिपीज, फ्राय रेसिपीज टाकलेल्या आहेत, पोस्ट केलेल्या आहेत. नक्की जा बघा, तुम्ही घरी ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कशा वाटल्या आणि व्हिडिओजला लाईक करत जा. तर ही देखील रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. मी जशा पद्धतीने सांगितले आहे तशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, ही गॅरंटी आहे माझी. मच्छीचे पीसेस टाकल्यानंतर एक 7 ते 8 मिनटं झाकण न ठेवता आपल्याला उकळी आणायची आहे. तुम्ही बघू शकता तर्री छानपैकी वरती दिसायला सुरुवात झालेली आहे आणि आपली Fish curry जी आहे एकदम रेडी आहे. तर्री अप्रतिम आलेली आहे वरती. चला आता हिला सर्व करूया. तर जसं मी म्हटलं की अलगद हाताने मच्छीला हाताळायचं आहे, नाहीतर तिचे तुकडे होऊ शकतात. तर या ठिकाणी आपण सर्व करूया. ही जी कालवण आहे, हे जे कालवण आहे तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, चपाती, भात, उत्तम लागतं, खूप टेस्टी लागतं. मनोजला ही जी मच्छी आहे खूप आवडते, कारण की यामध्ये काटे कमी असतात आणि टेस्ट भारी असते या मच्छीची.
तर या बासा फिशचं कालवण जे आहे इथे बनवून झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जी आहे नक्की घरी ट्राय करून बघा. कोणत्याही गोड्या पाण्यातली मासे आणा, मोठे जे मासे असतात, आणि अशा प्रकारे रेसिपी बनवून बघा, एक नंबर रेसिपी होते. तर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीज, कलकत्त्यातली वेगवेगळी ठिकाणं, माझे डेली व्लॉग्स मी माझ्या चॅनलवरती नेहमी पोस्ट करत असते. तर नक्की चॅनलला भेट द्या, वेगवेगळ्या व्हिडिओजचा आनंद घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.